नमस्कार मित्रांनो, तन्वी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण तयार करणार आहोत dry fruits che laddu. तर चला मग सुरू करूया. dry fruits che laddu बनवण्यासाठी काय काय लागणार आहे आपल्याला?
सुकं खोबरं आहे किसून घेतलं आहे, khajur आहे त्याच्या बिया काढून घेतल्यात, ओले khajur आहेत, व्हाईट सफेद तीळ, खसखस, खरबुजाचं बीज, मनुका, बदाम, काजू आणि वेलची पावडर.
मग सर्वात आधी आपण काय करूया,
सर्वात आधी आपण तूप टाकून घेऊया, 1 चम्मच.
आधी आपण काजू टाकून घेऊया.
100 ग्रॅम काजू घेतले, 100 ग्रॅम बदाम घेतले.
काजू जास्त भाजून घ्यायचे नाही आहेत आपल्याला, हलकेसे ब्राऊन करून घ्यायचे आहेत. आपण आता यांना प्लेटीमध्ये काढून घेऊया.
पुन्हा एकदा तूप टाकूया. 100 ग्रॅम बदाम घेतलेले ते पण भाजून घेऊया,
चांगल्या प्रकारे आपण मिक्स करून घेऊया. सगळं घी त्या बदामला लागलं पाहिजे आणि हलक्याशा गॅसवर ठेवायचं आपल्याला. बदाम आपले गरम झाले आहेत हलकेसे, ते पण
काढून घेऊया.
आपण प्लेटीमध्ये काढून घेऊया.
परत एकदा घी तूप टाकूया, मनुके टाकूया,
मनुके आपले झाले आहेत, चांगले भाजले आहेत, आपण काढून घेऊया आता.
खरबुजाच्या बिया टाकूया, सफेद तीळ टाकूया त्याच्यातच आणि खसखस आहे ही पण त्याच्यातच टाकूया.
अशा प्रकारे आपल्याला सर्व dry fruits एक एक करून सगळे भाजून घ्यायचे आहेत घीमध्ये. मग आता आपण त्यामध्ये खोबरं ॲड करूया. एक वाटी खोबरं किसून आपण घेतलेलं आहे. गॅस स्लो ठेवून आपल्याला हे परतायचे आहेत. खोबरं, खरबुजाचे बीज आणि खसखस आपली भाजून झालेली आहेत, ती पण आपण आता काढून घेऊया प्लेटीमध्ये.
खजूर आपण मिक्सरमध्ये पिसून घेऊया. खजूर आपण मिक्सरला लावून घेऊया, नंतर मग घीमध्ये टाकून परत परतून घेऊया त्याच्यात.
सगळे आता आपण dry fruits मिक्सरला लावून घेऊया. तुम्ही बघू शकता आपले सगळे मिक्सरला लावून झालेले आहे dry fruits. पण कशा प्रकारे ते वाटून झाले ते बघा.
तुम्ही बघू शकता खजूर बारीक झालेला आहे आणि dry fruits सगळे बारीक करून घेतलेले आहेत.
मग खजूरला आपण आता घीमध्ये फ्राय करून घेऊया.
हां,
एक चमच घी टाकला आहे. तर चला आपण खजूर टाकून घेऊया घीमध्ये.
ते घीमध्ये फ्राय केलं म्हणून थोडं सॉफ्ट सॉफ्ट अजून सॉफ्ट झालं.
बघू शकता तुम्ही घीमध्ये खजूर आपला अजून सॉफ्ट झालेला आहे. आता काढून घेऊया आपण प्लेटीमध्ये.
वेलची पावडर टाकूया. dry fruits थंड थंड झालेत का बघायचं आणि हाताने मिक्स करायचं.
तर बघू शकता तुम्ही आपले हे मिक्स झालेले dry fruits. अशा प्रकारे आपल्याला गोळा करायचा आहे आणि लाडूसारखा शेप द्यायचा आहे, त्याला आकार द्यायचा आहे. तर बघू शकता मित्रांनो, आपले ड्रायफ्रूट लाडू तयार झालेले आहेत. हे लाडू तुम्ही प्रोटीनसाठी
लहान मुलांना पण देऊ शकतो.
किंवा डाईटसाठी लहान मुलांना पण देऊ शकता. एकदम चविष्ट आणि स्वादिष्ट असे लाडू तयार केलेले आहेत आणि हेल्दी लाडू पण तयार केलेले आहेत. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.